नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा इथं जिल्हा पंचायत बेळगाव, प्राथमिक आरोग्य केंद्र सदलगा, मातोश्री ब्लड बँक चिक्कोडी यांच्या संयुक्त विद्यमानं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एकूण तेवीस जणांनी रक्तदान केलं. प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर मल्लिकार्जुन पोक्कत्यानट्टी, शिवप्रभू निलवाणी, परिचारिका सुहासिनी सोमापूर, पल्लवी देवमाने, आशा कार्यकर्त्या तुळसा खोत, आरती नोकरे, सविता लाटे, ललिता आवळे, भारती बाकळे, प्रियांका नवले यांनी हे शिबिर यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. एसबी न्यूजसाठी सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.